नमस्कार, कसे आहेत सर्वजण? चला, आज खूप गडबड आहे कारण आज आहे घरामध्ये लग्न. तर लग्न कोणाचं आहे? लग्न आपल्या तुळशीचं आहे. तर त्यासाठी मी काय काय तयारी करणार आहे आणि आमच्या तुळशीचं लग्न कसं होते ते पाहण्यासाठी आमचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
चला आता दारामध्ये मी सडा टाकून घेणार आहे. अंगणामध्ये असं सडा रांगोळी केलं की कसं प्रसन्न वाटतं आणि आपल्या सणावारांना हे सडा रांगोळीचं एक महत्त्व आहे. ते टाकल्यानंतर घरात एक पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात, आपलं मनही प्रसन्न होतं. त्यानंतर आपल्याला आपली नवरी नटवायची होती, म्हणजे तुळशी तुळस नटवायची होती. त्यासाठी मी छान अशी साडी घेतलेली आहे. तुळशीला साडी घालण्यासाठी आपण नवी कोरी साडी म्हणजे घरात असलेली की न घडी मोडलेली साडीच परिधान करायची. मी तुळशीसाठी ही छान अशी लाल रंगाची साडी निवडलेली आहे. मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की बऱ्याच जणांनी अशी छान तुळशीला साजे शृंगार करून तुळशीचं लग्न लावलेलं. तर म्हटलं चला आपणही यावर्षी असंच करूया, म्हणून मी छान अशी तुळशीला तर साडी नेसून घेतलेली आहे. बघा किती छान दिसते, अगदी नव्या नवरीसारखी आपली तुळस दिसत आहे. त्यानंतर तुळशीच्या डोक्यावरती मी ही ओढणीही घालणार आहे. तुळशीला साडी घालून झाल्यानंतर तुळशीभोवती रांगोळी काढून घेतली. रांगोळीचं आपल्या शास्त्रामध्ये खरंच खूप महत्त्व आहे. रांगोळीमुळे अगदी पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात. त्यामुळेच पहिल्यापासूनच आपल्याकडे सणावारांना रांगोळी काढण्याची पद्धत असावी. तुळशीभोवती अगदी छोटीशीच रांगोळी काढून घेतली, कारण त्यानंतर आपल्याला तिथे पूजाही करायची होती. मग त्यामध्ये अडचण येऊ नये म्हणून मी छोटीशीच रांगोळी काढली. त्यानंतर इकडे पाट ठेवला, त्यावरती आपला नवरदेव म्हणजेच रंगनाथ ठेवायचा होता. त्याभोवतीही मी छान अशी सुंदर आणि छोटीशीच रांगोळी काढून घेतली. त्यानंतर पूजेसाठी काय काय साहित्य लागत होते ते मी सर्व जमा केले. हा आपल्या नवरीचा साज शृंगार आहे. त्यानंतर पूजेचे साहित्य, इथे मी पाटावरती चौक मांडून घेत आहे.
आपल्या नवरीचा छान असा शृंगार करून घेते. जे दागिने आहेत ते तुळशीला मी परिधान करून घेतले. हा सर्व राजशृंगार झाल्यानंतर आई पूजा करणार होत्या. ऊसाचं या दिवशी विशेष महत्त्व आहे. ऊस हा मांडव म्हणून उभा केला जातो. तसेच तुळशीचा मामा म्हणूनही ऊस ऊसाला या दिवशी उपाधी दिली जाते. येथे अंतरपाट सजलेला आहे आणि आता आई पूजा करून घेत आहेत. चौकामध्ये मध्यभागी आपण कलश ठेवून घेणार आहोत. त्यानंतर प्रथम पूजनीय गणपती यांची आपण पूजा करून घेणार आहोत. गणपतीच्या ऐवजी आपण इथे सुपारीही मांडून पूजा करू शकतो. त्यानंतर बाळकृष्णाला अभिषेक करून त्याला असे कलशापुढे तांदुळावर ठेवावे. त्यानंतर आईंनी पूजा करून घेतली बाळकृष्णाचीही. पूजा झाल्यानंतर दिवे वगैरे लावले व इथे आपण गाईची मूर्ती ठेवलेली आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धि.
देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न लावतात म्हणून इथे देवा देवांच्या साक्षीने म्हणजेच गाई ही देवताच आहे म्हणून आम्ही देव्हाऱ्यातील गाईची मूर्ती येथे ठेवलेली आहे. त्यानंतर आपलं लग्न लागलेलं आहे व येथे तुळशीला मी मंगळसूत्र घालून घेते. अशा पद्धतीनं हा विवाह संपन्न झालेला आहे. त्यानंतर तुळशीची मी ओटी भरून घेतली. शिवमने तोपर्यंत फटाके फोडले. अशा पद्धतीने छान असा विवाह संपन्न झाला. नैवेद्य दाखवला. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.